धन निरंकार. आज या नाश सांगली शहरामध्ये संत निरंकारी मंडळाचा समागम आहे आणि या समागमाचं सेवेचं आज विधिवत उद्घाटन झालेलं आहे. परम आदर आदरणीय मोहन छाबराजी, त्याचबरोबर प्रचार प्रसारचे सा सहयोगी महात्मा आणि सेवादलचे मुख्य संचालक जुनेजाजी ह्यांच्या उपस्थितीमध्ये आणि अनेक पुऱ्या महाराष्ट्रामधले सर्व क्षेत्रीय संचालक संचालक सेवा सेवादलचे सर्व अधिकारी, मुखी महात्मा, सर्व ज्ञान झोनल इन्चार्ज महात्मा ह्यांच्या उपस्थितीमध्ये हे उद्घाटन झालेलं आहे. आणि या उद्घाटनचा मुख्य उद्देश हाच होता की या धर्तीवरती या सांगली शहरातल्या लोकांना माहीत पडलं पाहिजे की या धर्तीवरती पुन्हा एकदा देवाचा अवतार झालेला आहे आणि तो पूर्ण सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज ह्यांच्या रूपामध्ये अवतार झालेला आहे. आणि आज आपण जशा प्रकारे पाहतोय की माणूस देव देव करतो, पण देव माणसाला आपल्या डोळ्याने दिसत नाही, माणसाला आपल्या मर्जीने प्राप्त होत नाही. देव हा सद्गुरू दाखवतो आणि इथे सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज देवाचं दर्शन घडवण्यासाठी प्रत्येक माणूस या धर्तीवरचा गुरुदेव पाहून सुखी झाला पाहिजे, भक्तीने परिपूर्ण झाला पाहिजे, माणसाचं जन्म मरण समाप्त झालं पाहिजे. हे माणसाचं जन्म मरण कधी समाप्त होईल? जेव्हा त्याला आत्मा आणि परमात्म्याचं मिलन होईल तेव्हा. आज आपण या धर्तीवरती पाहतोय तर शांतता कुठेच नाही आहे आणि या मुख्य समागमाचा मुख्य उद्देश हाच आहे की या धर्तीवरती शांत शांतता प्रस्थापित व्हावी, या धर्तीवरती भाईचारा प्रस्थापित व्हावा, प्रत्येक माणूस माणसाबरोबर जोडला जावा. आणि हे हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे की जेवढे संत महात्मे या धर्तीवरती आले, जगद्गुरू संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराजजी, संत कबीरजी, संत मीराबाई, संत नामदेव महाराज, संत एकनाथ महाराज, असे अनेक संत महात्म्यांनी हा प्रयास केला होता. परंतु आज या कलियुगामध्ये सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराजांनी माणसा माणसापर्यंत हे ज्ञान पोचवण्याचा, माणसा माणसामध्ये हा शुभ संदेश जाण्यासाठी की माणसाला माहीत पडलं पाहिजे की या धर्तीवरती देवाची प्राप्ती होते. या धर्तीवरती देवाची प्राप्ती केल्यानंतर माणसाचं जन्ममरण समाप्त होतो आणि जन्ममरण समाप्त झाल्यानंतर माणूस खरा सुखी होतो. आज माणूस भौतिक मायेच्या मागे लागलेला आहे, परंतु माणसाला आत्मिक सुख नाही आहे आणि भौतिक सुखाने आत्मिक सुख कधीच प्राप्त झालेलं नाही आहे. ते आत्मिक सुख तेव्हा प्राप्त होईल की माणसाला मी कोण, मी कुठून आलेला आहे, माझं या धर्तीवरती काय काम आहे, मी इथे यायच्या आधी कुठे होतो आणि मी इथून जाणार तर मी कुठे जाणार, ह्याचा उलगडा माणसाला झाला पाहिजे. जसं आपण पाहतोय की माणसाला या मरतोय तेव्हा जाण्याचे दोन मार्ग असतात. एक मार्ग नरकात जातो, एक मार्ग स्वर्गामध्ये जातोय. स्वर्गामध्ये कोण जाईल, देवलोकामध्ये कोण जाईल की ज्याने देव पाहिलेला आहे, ज्याला देवाचं दर्शन झालेलं आहे तो माणूस स्वर्गामध्ये जातोय. नाहीतर आम्ही संसारामध्ये पाहतोय की माणसं करतात काय, तर माणसं फोटो काढतात मेलेल्या माणसाचा आणि तो फोटोवरती खाली लिहितात स्वर्गीय, कैलासवासी, वैकुंठवासी. हे सर्व हे अज्ञान आहे माणसाचं आणि हे अज्ञान दूर होण्यासाठी या सांगली शहरामध्ये संत निरा निरंकारी मंडळाचा हा भव्य असा समागम आहे आणि हा तीनशे सत्तर किलो या, याच्यामध्ये एकरमध्ये हा समागम आहे. इथे माणसाला उपयोगी पडणारी सर्व साधनं तयार आहेत. मग ते माणसाला डिस्पेन्सरी असेल, प्याऊ असेल, जेवण असेल, रिहायशी व्यवस्था असेल, पार्किंगची व्यवस्था, सर्व व्यवस्था आमचे सेवादलचे जवान करत आहेत. आणि अशा प्रकारे आज ह्या समागमामध्ये कमीत कमी पाच हजारपेक्षा जास्त सज्जन येण्याचा आमचा अंदाज आहे. पा पाच लाख पाच लाख माणसं येण्याचा आमचा उद्देश आहे आणि येतील. आणि त्याचबरोबर इथे रिहायशी व्यवस्था जी केलेली आहे ती रिहायशी व्यवस्था कमीत कमी दीड लाख दीड लाख भाविकांची रिहायशी म्हणजे त्यांना झोपण्याची, आंघोळ करण्याची, खाण्याची, पाण्याची सर्व व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि आपण पाहता आहात हे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट आहे. अशी प्रत्येक डिपार्टमेंट आहे, वॉटर डिपार्टमेंट आहे, इलेक्ट्रिक डिपार्टमेंट आहे, लंगर आहे, कॅन्टीन आहे आणि ट्रा अशा प्रकारे हे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट आहे. इथे ट्रान्सपोर्टमध्ये हे बसलेले माझे मित्र आहेत, माझे महात्मा आहेत. हे कोणाला बाईक पाहिजे, कोणाला कार पाहिजे, कोणाला टेम्पो पाहिजे, कोणाला ट्रान ट्रान्सपोर्टेशनसाठी ट्रक पाहिजे, कोणाला सांगली रेल्वे स्टेशनवरून इथे आणण्यासाठी बसेस पाहिजे, सर्व या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाते.
चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीसला या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे, त्याबद्दल
चोवीस, पंचवीस आणि सव्वीस या तीन दिवसाचा हा जानेवारी दोन हजार सव्वीस हा समागम या ठिकाणी आहे.
जानेवारी.
आणि सत्तावीस तारखेला इथे सामूहिक विवाह सोहळा होणार आहे. आणि या विवाह सोहळ्यामध्ये जे वधूवर असतात त्यांनी फक्त या ठिकाणी आपली तयारी करून यायचं आहे. निरंकारी मिशन, संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन व्यवस्था या ठिकाणी सर्व करते. म्हणजे त्यांना हार, फुलांचा हारसुद्धा, त्यांना बसण्याची व्यवस्था, त्यांना जेवणाची व्यवस्था, त्यांचे नातेवाईक आले असतील त्यांना व्ही I P लंगर म्हणजे जेवणाची व्यवस्था या ठिकाणी सत्तावीस तारखेला केलेली आहे सकाळी अकरा ते एकच्या दरम्यान. आणि नंतर संध्याकाळी पुन्हा या ठिकाणी गुरुवंदना होणार आहे. आणि अशा प्रकारे हा चार दिवसाचा हा संत निरंकारी समागम आहे. या समागम ही आजच्या सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज दयालू झालेले आहेत, कृपालू झालेले आहेत. देवाने अनेक वेळा या धर्तीवरती अवतार घेतला, पण सद्गुरू माता सुदीक्षाजी सारखं कार्य अजूनपर्यंत कधीच घडलेलं नाही आहे आणि कुठल्याच अवताराने केलेलं नाही आहे. एवढं काम आज समयाच्या सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज करत आहेत.
प्रेमाने बोला.
धन निरंकार.
जय कर.
सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज की जय. निरंकारी राजमाता गुरुबचन अवतार की जय.
तुही निरंकार.
तू ही निरंकार.
मैं तेरी शरण हा.
मैं तेरी शरण हा.
मैनू बख्श लो.
मैनू बख्श लो.
तुही निरंकार.
तू ही निरंकार.
मैं तेरी शरण हा.
मैं तेरी शरण हा.
मैनू बख्श लो.
मैनू बख्श लो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.